जय हिंद मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अजमेर सर. आज आपण विश्वविजेता ठरलेला जो आज आपला देशाचा जो चेस चॅम्पियन आहे त्याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर विद्यार्थ्याला म्हटलं 1 तास सराव कर तर विद्यार्थी बोर होतो. 2 तास सराव कर म्हटलं तर विद्यार्थ्याला कंटाळा येतो. 3 तास सराव कर म्हटलं किंवा अभ्यास कर म्हटलं तर खूप वाईट वाटतं. पण जर विश्वविजेता व्हायचं असेल, जर जगाला जिंकायचं असेल तर त्या 18 वर्षाच्या विद्यार्थ्यांना दररोज 10 तास सराव केलेला आहे असे त्यांचे प्रेक्षकांना, त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, त्यांचे जे ट्रेनर कोच आहेत त्यांनी माहिती दिलेली आहे. 10 तास सराव, जेमतेम कधी 11 होईल, कधी 8 तास होईल, कधी 9 तास, एवढा सराव दररोज केलेला आहे. त्यावेळेस 18 वर्षाचा विद्यार्थी, नुकताच 12वी झालेला विद्यार्थी किंवा 12वीच्या वर्गात असलेला विद्यार्थी जग जिंकतो. लक्षात राहू द्या मित्रांनो, किती मोठी कामगिरी आहे देशासाठी. आणि देशामध्ये अनेक तरुण विविध खेळामध्ये असेच कर्तृत्ववान आहेत, फक्त त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये जिद्द आहे, तुम्ही जिंकू शकता, तुम्ही नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. फक्त आपल्या स्वप्नावर काम करत राहा. थोडं थोडं कटाळा आला थोडा थांबा, बोर वाटलं, थकल्यासारखं वाटलं, थोडा ब्रेक घ्या, पुन्हा त्यावर काम करत राहा. सातत्य महत्त्वाचं आहे. तर जगत जेता, ज्यालाच ग्रँड मास्टर म्हटलं जातं किंवा विश्वनाथन आनंद नंतर भारताचा दुसरा बुद्धिबळ विश्वविजेता तो ठरला आहे. पहिले कोण आहेत? विश्वनाथन आनंद हे बुद्धिबळ चेस स्पर्धेमध्ये विश्वविजेते भारताचे ठरलेले आहेत. आणि दुसरा D gukesh हा आताच सर्व बातम्या आणि सर्व न्यूजमध्ये चर्चेत असलेला D gukesh हा विश्वविजेता बनला वयाच्या 18व्या वर्षी. आणि त्याची शाळा तर त्याला मर्सिडीज बेंझ कार देण्याच्या तयारीमध्ये आहे. मर्सिडीज बेंझ लक्षात राहू द्या, 60 लाख ते जवळपास 70 लाख 80 लाखाची ही बेंझ कार येते. खूप महागाची कार त्यांच्या ह्या कामगिरीमुळे त्यांना मिळाली. त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ग्रँड मास्टर विष्णू प्रसन्ना यांनी माहिती सांगितली की तो एकदम विनम्र आहे विद्यार्थी. विद्यार्थी विनम्र असला पाहिजे तर जास्तीत जास्त लवकर तो शिक्षकाकडून चांगली माहिती घेऊन पुढे जाऊ शकतो. आता आजचे बरेच विद्यार्थी थोडंही अभ्यास कर म्हटलं की विद्यार्थ्यांना राग येतो. त्यानंतर नम्रता, विनम्रता, नैतिकता, इथिक्स, मोरॅलिटी, इमानदार त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा गुण होता. त्यानंतर ही जी 18वी जागतिक बुद्धिबळ स्पर्धा झालेली आहे ही झालेली आहे मित्रांनो सिंगापूर या ठिकाणी. आणि 18व्या ह्या चेस चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये तो विश्वविजेता ठरलेला आहे. आणि एक जगाचा विश्वविजेता आहे, त्याचं नाव आहे नॉर्वेचा कार्लस मॅग्नस. त्याच्यासोबत स्पर्धा करायची व त्याला हरवायची इच्छा त्यांनी व्यक्त केली, पण त्यांनी तो प्रस्ताव स्वीकारला नाही. नॉर्वेचे जे विश्वविजेते आहेत कार्लस मॅग्नस, त्यांनी गेल्या वर्षीचे जे आपले विश्वविजेते होते ब्रह्मानंदम, तर त्यांच्यासोबत हा त्यांना हार मिळाली. तर लक्षात राहू द्या की प्रज्ञानंद, ब्रह्मानंद नाही, सॉरी. तर या गोष्टी लक्षात राहू द्याच्या विद्यार्थी मित्रांनो, की 10 तास सराव करून एका चेन्नईच्या शाळेमधून हा विद्यार्थी पूर्ण जागतिक पातळीवर गेला. ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांच्या प्रशिक्षकांना एक प्रश्न विचारला की 10 वर्षापूर्वी जर त्यांना विचारलं असतं की कोणी विश्वविजेता बनेल का, तर त्यांनी म्हटलं असतं नाही. पण या विद्यार्थ्यानं सातत्य, विनम्रता आणि इमानदारीनं विश्वविजेता बनवून दाखवलं. ही देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ही आपल्यासाठी खरी प्रेरणा आहे की आपण सुद्धा विजेता बनू शकतो, जिंकू शकतो. फक्त आपल्या ध्येयावर काम केलं पाहिजे. लोक नावं ठेवतच असतात, नावं ठेवायचे नाही, तर एक एक गोष्ट स्वतःच्या इम्प्रुव्हमेंटसाठी द्यायची आणि काम करत राहायचं. जय हिंद.